आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी खास मेनू केलेला आहे. तर इथे आज केलेला आहे ओव्याचा पराठा, बटाट्याची भाजी आणि त्यासोबत दिलेलं आहे मी लोणचं. अतिशय सुंदर हा डबा होतो किंवा अतिशय सुंदर बेत होतो. जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. तर हे दोन्ही पण पदार्थ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक नवीन सिरीज चालू करणार आहोत. तर आज आपण करतोय ऑफिसचा डब्बा. तर ऑफिसच्या डब्यामध्ये तुम्ही काय काय नवनवीन पदार्थ देऊ शकता आणि काय काय कॉम्बिनेशन्स देऊ शकता, तर ह्याची मी आज सिरीज एक चालू करणार आहे. तर त्याच अनुषंगाने आज इथे मी ऑफिसच्या डब्यासाठी काय करणार आहे तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर सुरुवातीला आपण ओव्याचा लच्छा पराठा तयार करतोय. तर एका परातीमध्ये इथे साधारण 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आधी सुरुवातीला पाव चमचा इथे मी ओवा घालते. हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे त्याची चव खूप सुंदर उतरते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ आणि 1 चमचा यामध्ये घालायचा आहे तेल. तेल घातल्याने हा पराठा अतिशय खुसखुशीत होतो. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. असं चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये आता थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जशी आपण पोळीसाठी कणिक मळतो अगदी तशीच मौसूद कणिक इथे मळून आपल्याला तयार करायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित ही कणिक मी मळलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मौसूद मळलेली आहे मस्त. जशी पोळीला मळतो अगदी तशीच कणिक इथे मळून तयार केलेली आहे. आता 10 मिनिटं आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथे आता बटाट्याच्या भाजीची तयारी करूयात. तर इथे मध्यम आकाराचे 2 बटाटे मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरची सालं काढून घेऊयात. आधी सालं काढून झाली की आता या बटाट्याच्या आपल्याला छोट्या छोट्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात त्या हिशोबाने. तर बघू शकाल इथे तुम्ही साधारण या साईजच्या फोडी इथे तयार मी करून घेतलेल्या आहेत. आता इथे एका वाडग्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर ह्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घेऊयात, जेणेकरून बटाटे आपले काळे पडणार नाहीत. आता इथे एक मध्यम आकाराचा कांदा देखील बारीक बारीक आपण चिरून घेऊयात.
मस्त कांदासुद्धा आपला चिरून झालेला आहे. आता इथे मी कढीपत्त्याची पानं घेतली आहे. तर हा कढीपत्ता मी माझ्या माहेरून झाडाचा आणलेला आहे, अतिशय कोवळा आहे, सुंदर आहे. तर कढीपत्त्याची पाने घेणार आहे. साधारण 10 ते 15 पाने मी इथे कढीपत्त्याची घेतली आहे. आता भाजी तयार करण्यासाठी कढई एक गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवलेली आहे. तर यामध्ये साधारण 1 ते 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला छान आपण गरम होऊन देऊयात. आता तेल छान गरम झालं की यामध्ये साधारण 1 छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली पाहिजे तरच त्याची खमंग फोडणी बसते. मस्त मोहरी आता छान तडतडायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त. आणि आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर यामध्येच मी आता घालतीये पाव चमचा हिंग, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने आणि आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालतीये. कांदा आता थोडासा आपल्याला गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित असा परतून झाला की आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बेसिक मसाले. तर इथे मी घालतीये पाव चमचा हळद, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट, 1 मोठा चमचा धनेपूड घालतीये, त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिमूटभर ह्याच्यामध्ये साखर घालायची आहे चव बॅलन्स करण्यासाठी. आता हे सर्व व्यवस्थित मिनिटभर तरी आपण परतून घेऊयात. हे मिनिटभर परतून झालं की आता यामध्ये हे जे आपण बटाटे पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत तर ह्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. हे सर्व आता मिक्स करून घेऊयात आणि एक साधारण मिनिटभर थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम आचेवरती ह्याला एक दणकून वाफ काढायची आहे आणि बटाटे शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
इकडे भाजी शिजवून होतीये तोपर्यंत कणिकसुद्धा आपली छान व्यवस्थित मुरलेली आहे. परत एकदा एकसारखी करून घेऊयात. आता यामधून एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत मोठा हवाय पराठा, छोटा हवाय त्या हिशोबाने हातावरती एकसारखा करून घ्यायचा. त्यानंतर हा जो गोळा आहे हा सुक्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि ह्याची एक आता जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पोळी इथे लाटून तयार करायची आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही पातळसर पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता यावरती एक साधारण 1 चमचा तेल घालायचं. तेल व्यवस्थित या पोळीला ब्रश करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती सुकं पीठ घालायचं आहे. गव्हाचं सुकं पीठ घालायचं, खूपही घालायचं नाही, थोडंसंच भुरभुरवून घ्यायचं. आणि जसं आपण फॅन तयार करतो किंवा लहानपणी फॅन तयार करायचो अगदी तसंच इथे आपल्याला ह्या पोळीचा फॅन तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही मस्त थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि ही साईड अलीकडची जी साईड आहे तर ही मधल्या साईडने फोल्ड करून घ्यायची आणि जी दुसरी साईड आहे ती अशी आणून खालतून व्यवस्थित टक करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने तर खालून टक करून घ्यायची, जोडून घ्यायची आहे. मस्त बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर लेयर्स दिसत आहेत ऑलरेडी. आता यावरती गव्हाचं सुकं पीठ भुरभुरवून घ्यायचं, दोन्ही साईडने पण भुरभुरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. शक्य होईल तेवढा पातळसर पराठा इथे लाटून तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा पराठा इथे लाटून तयार झालेला आहे. तर आता हा पराठा आपण भाजायला घेऊयात. गॅसवरती एक तवा गरम होण्यासाठी मी ठेवलेला आहे. तर यावरती हा जो आपण पराठा तयार करून घेतलेला आहे, लाटून घेतलेला, तो घालायचा. व्यवस्थित एक साईड शेकून घ्यायची आहे. थोडेसे बुडबुडे यायला सुरुवात झाली की साईड पलटवून घ्यायची. आता या साईडने थोडंसं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित तुम्ही जेवढं तेल लावून हा पराठा खरपूस भाजाल तेवढा छान लागतो चवीला आणि लेयर्स देखील छान पडतात. पलटवून घेऊयात आणि या साईडने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊयात. आता आलटून पलटून हा पराठा खरपूस होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊयात.
मस्त बघू शकाल इथे तुम्ही काय सुरेख भाजल्या गेलाय पराठा. आता हा पराठा व्यवस्थित भाजून झाला की एका अशा पद्धतीच्या जाळीवरती हा पराठा काढून घ्यायचा, जेणेकरून हा पराठा सॉगी होणार नाही. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे बनवून तयार करतेय. आता पराठा बनवून झाले की इथे भाजीला देखील वाफ आलेली आहे आणि भाजीसुद्धा शिजल्या गेलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही मस्त मिक्स करून घेऊयात परत एकदा. आणि बघू शकाल इथे तुम्ही बटाटासुद्धा आपला व्यवस्थित अगदी शिजल्या गेलेला आहे. वाफेवरच शिजवायची ही भाजी, त्याची चव खूप सुंदर लागते. तर इथे आपली ही बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. तर आता इथे एक डबा घेतलेला आहे मी. सुरुवातीला हा डबा व्यवस्थित एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. कितीही घासलेला असला तरी सुद्धा डबा स्वच्छ पुसणं अगदी गरजेचं आहे. आता जो खालचा डबा आहे, जो मोठा डबा आहे, त्यामध्ये हे पराठे आपल्याला भरून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी भाजी भरून घेणार आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही काय मौसूद हा पराठा इथे बनवून तयार झालेला आहे. आता यावरती हा पराठा थोडासा कोमट असतानाच यावरती साजूक तूप घालायचं आहे. दोन्ही पराठ्यांना सुद्धा इथे साजूक तूप आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे दोन्ही पण पराठ्यांना मी साजूक तूप लावून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही अतिशय सुंदर झालेले आहेत हे पराठे. आता हे पराठे आपण डब्यामध्ये भरून घेऊयात मस्त. आणि दुसऱ्या डब्यामध्ये मी भाजी भरून घेतेय मस्त. तर इथे आपला लच्छा पराठा भरून झालेला आहे. भाजी देखील बनवून तयार आहे, ती पण भरून घेतलेली आहे. आणि प्लेटवरती मी इथे लोणचं दिलेलं आहे, हे घरी केलेलंच मी लोणचं आहे. अशा पद्धतीने आपला ऑफिसचा डबा इथे बनवून तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय, अतिशय सुंदर होतो.
तर इथे अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही, इथे मस्त ही बटाट्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. झटपट बनवून तयार होते आणि चवीला अतिशय सुंदर लागते. आणि त्याचसोबत हा ओव्याचा लच्छा पराठा देखील आपण तयार केलेला आहे. अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. जरूर तुम्ही डब्यामध्ये हे कॉम्बिनेशन देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा.
नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.